नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत hotel dhanraj pure veg या ठिकाणी, नातेपुते या अ, गावच्या जवळ आणि अ, श- आता शिखर शिंगणापूर, त्याचबरोबर म्हणजे मी लोकेशन अगोदर सांगतो तुम्हाला, लक्षामध्ये घ्या. शिखर शिंगणापूर आणि पुण्याला जाण्याचा जो हायवे आहे त्या हायवेला हे hotel आहे. ओके ओके बाळा, व्यवस्थित खेळ, छान खेळायला लागलास. तर hotel dhanraj pure veg Natepute या गावच्या अगदी जवळ असणारं, हायवेला रोड टच असणारं hotel आहे, प्युअर veg hotel आहे. आता मी माझ्या संपूर्ण कुटुंबियांच्या सोबत जेवलेलो आहे. विशेष म्हणजे आईला बाहेरचं जेवण आवडत नाही, पण आज आई सुद्धा आमच्या सगळ्यांच्या सोबत जेवलेली आहे. याचा अर्थ असा, कारण प्रवासामध्ये पैसे तर आपण सगळीकडे मोजतो, पैसा तर कोणीही घेणार आहे. मेन असतं ते म्हणजे स्वच्छता आणि गुणवत्ता, जेवणामध्ये टेस्ट. मला तर जेवायला फार आवडतं आणि मग मला जर कुठे आवडलं जेवण तर मी तिथं व्हिडिओ बनवल्याशिवाय राहत नाही. इथे व्हिडिओ बनवण्यासाठी मला कोणीही सांगितलेलं नाही, प्रमोट केलेलं नाही किंवा या व्हिडिओसाठी आपण एक पण रुपया चार्ज केलेला नाही. शिवाय मी जेवलेलं बिल सरांना पे केलेलं आहे, सरांकडे दाखवा सर, येस बरोबर आहे की नाही. महत्वाचं काय आहे, जेवण मला आवडलेलं आहे आणि hotel ची ही प्रशस्त व्यवस्था, स्वच्छता, इथला स्टाफ सगळे एकदम प्लीज आहेत. आणि जसं यांनी या ठिकाणी छत्रपती अ, शिवाजी महाराजांची अ, म्हणजे मूर्ती ठेवलेली आहे, तिला प्रमाण मानून यांचा व्यवसाय चालू आहे असं मला वाटतं. आणि कुठल्याही प्रकारचा म्हणजे भेसळपणा नाही, छान पद्धतीचा अ, या ठिकाणी आहार आपल्याला मिळू शकतो. अ, तर आपण सुद्धा जर या मार्गावरती, म्हणजे दिंडी मार्ग आहे खरा हा, अ, पंढरपूर पुणे हा हायवे असा आहे. अ, या दिंडी मार्गावरती जर आपण असाल आणि कधी भोजन करण्याची जर आपल्यावरती वेळ आली असेल तर hotel dhanraj pure veg या ठिकाणी आपण यावं, पोटभर जेवावं. रेट सुद्धा अगदी कॉमन आहेत, सगळे आपल्या खिशाला परवडतील असेच. इतर जनरल धाब्यावर जसे रेट असतात तशाच प्रकारचे रेट आहेत. टेस्ट नंबर एक आहे, अतिशय छान जेवण झालेलं आहे, मी मनाने तृप्त झालेलो आहे. ओके, तर सर आपलं नाव?
मी गोरख काटकर, धर्मपुरे.
गोरख.
काटकर.
घ्या ना हे माईक घ्या, बोला.
गो गोरख सुदाम काटकर, धर्म धर्मपुरे.
वा, केव्हापासून करता व्यवसाय?
हे सोळा सतरा वर्षाचा अन- अनुभव आहे आपल्याला.
वा वा वा, सोळा सतरा वर्षापासूनचा हा व्यवसाय.
हा.
अतिशय सुंदर, आयटदार, डोलदार असा hotel आहे.
हा, जुनं hotel आहे इथे, शाखा नंबर एक जवळच आहे आपल्या.
छान वाटलं. होय होय.
हा, हे नंतर हायवे झाल्यानंतर ती गेले जुन्या रोडला.
आणि एक्झॅक्ट लोकेशन काय सांगसाल याचं?
हे नातेपुतेपासून एक आठ किलोमीटर फलटण रोडला, फलटण पुणे पंढरपूर रोडला.
फलटण रोडला. हो, येस येस येस.
आणि फलटणवरनं आलं तर एक सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर नातेपुत्याकडे.
वा, आपण पाहू शकता शुद्ध सात्विकता इथं आहे, अगदी म्हणजे पद्धतशीर व्यवस्था आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी बाहेर म्हणजे गार्डनची पण छोटीशी सोय करण्यात आलेली आहे. तिथं त्यांना खेळणी वगैरे भरपूर आहेत, मुलं सुद्धा रमू शकतात, पार्किंग भरपूर आहे, स्वच्छता, प्रसाधनगृहाची व्यवस्था अगदी नंबर एक आहे हो. म्हणजे प्रवासात असताना तुमची सगळी चिंता या ठिकाणी मिटलेली आहे. आई आई कधी बाहेरचं जास्त खात नाही, काही झालं तरी आईला घरची भाकरी लागते. आता भाकरी आमच्यासोबत होती पण भाजीला सुद्धा आई टच करत नाही. आज आईनं भाजी पण चांगली होती, आई की नाही, छान होती. आई सगळं एका झटक्यात आई नाही म्हणते, आई म्हणजे कोणाचं ऐकत बसत नाही. सो एनिवे आज हा आवडल्यावर काय असते, बरोबर आहे.
आवडल्यावर काय असतं ते.
बायांनी पण चांगलं कोऑपरेट केलं आम्हाला, वा छान झालं. तर hotel dhanraj या रोडवरती जर असाल तर नक्कीच जेवण करायला हरकत नाही. चला ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय भारत. <coughs> पहा मित्रांनो, चांगल्याला चांगलं म्हणणं हा एक चांगला गुण आहे असं मला वाटतंय आणि त्यामुळं या परिसरामध्ये खरंच खूप छान अशा प्रकारचं भोजन या ठिकाणी मिळतंय. शिवाय लेकरांची सोय आहे, लेकरं अतिशय छान पद्धतीने खेळत आहेत. आता सगळ्याच हॉटेल्सवरती आपल्याला अलीकडे बघायला मिळतंय, परंतु या रूटवरती अगदी बाजूला शेती भरपूर आहे, ऊस वगैरे दिसतोय आपल्याला इकडे बाजूला बघा. तर या म्हणजे अगदी नैसर्गिक वातावरणामध्ये सुंदर अशा प्रकारचं भोजन आपल्या ठिकाणी होऊ शकतं. आज आम्ही या प्रवासाच्या दरम्यान असताना या ठिकाणी खूप छान असं भोजन आम्हाला मिळालेलं आहे. पैसे आपण सगळ्याकडेच देत असतो, पैशाचा मॅटर नाही, गुणवत्ता मिळणं आवश्यक असतं. ती गुणवत्ता आज आम्हाला मिळालेली आहे. कॅमेरामन प्रेरणा मुरलीधर गवळी यांच्यासोबत अर्थात मी मुरलीधर गवळी आपला निरोप घेतोय. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद जय भारत.
परफॉर्मेंस है कहना चाहिए, यहाँ की साफ सफाई है, यहाँ का रख रखाव बहुत अच्छा है और five star and three star price और process this food in best quality and taste best quality. अच्छा टेस्ट है. मैं मेरे पास सभी गेस्ट आते हैं, जो जो गेस्ट आते हैं मैं उनसे पूछता हूँ कि सर खाना कैसा लगा, बोला टेस्ट बहुत अच्छा है, बहुत अच्छा है करके बोलते हैं. मुझे अच्छा लगा सर से मिल करके. मैं यही कहना चाहता हूँ, आप हमेशा आते रहिए, हम आपके सेवा में तत्पर रहेंगे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
वा वा वा, ठीक आहे, ओके, चलो बाय, चला या.
Okay okay, thank you, thank you Saheb, thank you I.
हां हाय आई, आई हाय काय करतच नाहीस? हा करावंच लागते सारखं, ते नियम आहे आमचा. <laughs> आईला मात्र घरची भाकरी पाहिजे, आईला बाहेरची भाकर जमत नाही.
आपल्यालाच दिल्यात अर्ध्या अर्ध्या.
येस हाय, वा तुझं काय सलाडवरच चालू आहे कार्यक्रम? वा इकडं छान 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 छान. काय चला, प्रवासामध्ये आता आम्ही भोजन करतोय. जाम भूक लागलेली आहे मला जरा, आहे का नाही, ड्रायव्हिंग करून करून
आणि अजून करायची आहे.
बस की मग, जाम भूक लागली तर.
जाम भूक लागली तर बस हो का. हां, काय म्हणली आई?
ते जाम भूक तर लागली आणि त्याचं काय बंद बसले.
जेवा जेवायला बसायचं आहे का नाही, बरोबर आहे.
अजून अजून करायची आहे ऑर्डर.
Hotel dhanraj pure veg, अतिशय सुंदर, स्वच्छता नंबर एक. बोला स्पायडी.
भाजी खूप छान आहे.
छान आहे, छान आहे, भाजी छान आहे, वाह, नंबर एक. आज मी घेतलेला आहे पनीर मटर मसाला, अतिशय नंबर एक टेस्ट आहे. आपण पण खाऊ शकता, म्हणजे घोटाळा होणार नाही. जेवणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतंय? चव, गुणवत्ता, सगळंच इथं मला बघायला मिळतंय. ओके.